नमस्कार, लोकतंत्र मिररच्या टॉप ट्वेंटी फाय मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आपल्यासोबत पल्लवी. तर चला एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. पुणे राजकारणात मोठी हालचाल, पवारांची भूमिका स्पष्ट नाही, थेट महाविकास आघाडीसोबत बैठक. पुणे राजकीय अपडेट, दोन्ही राष्ट्रवादींची युती तुटली का, घड्याळ चिन्हावर वाद. हवामान अपडेट, राज्यात थंडी कायम, गारठा आणखी वाढण्याचा अंदाज. राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या चर्चा, महापालिका निवडणुकीमुळे दोन्ही गट जवळ येत आहे. खोपोलीत खळबळ, क्रूर हत्येने राज्य हादरले, महाराष्ट्र बिहार होतंय का असा सवाल उठतोय. गिग वर्कर्सचा संप, दहा मिनिटांची डिलिव्हरी बंद करण्याची मागणी, स्विगी झोमॅटो झेप्टो प्रभावित. सोशल मीडिया नियम, सोळा वर्षाखालील मुलांवर सोशल मीडिया बंदीची तयारी. सिरियात बॉम्बस्फोट, मस्जिदीत नमाजावेळी स्फोट, बारा जणांचा मृत्यू. गाझा स्मार्ट सिटी प्रकल्प विकासासाठी नऊ दशमलव तीन लाख कोटीचा भव्य प्रस्ताव. धक्कादायक गुन्हा, धावत्या कारमध्ये I T मॅनेजरवर सामूहिक बलात्कार. रशियात थंडीचा कहर, तापमान छप्पन सेल्सिअस, शाळा व महाविद्यालय बंद. केरळमध्ये भाजपाचा इतिहास, पहिल्यांदाच भाजपाचा महापौर निवडून आलाय. भूकंप अलर्ट, महाराष्ट्राच्या शेजारच्या राज्यात भूकंपाचे धक्के. भारत टॅक्सी लॉन्च, ओला उबरला टक्कर, एक जानेवारी पासून सेवा सुरू. छत्रपती संभाजीनगर मनपा रणसंग्राम, नागरिकांचे प्रश्न केंद्रस्थानी, पाणी प्रश्नावर अलगार. एकतीस December deadline, Aadhaar PAN link, वाहन खरेदी व बचत योजनेवर परिणाम. पुण्यात राष्ट्रवादी वाद, युतीची चर्चा फिसकली, शरद पवारांचा मोठा निर्णय. बीजेपी यादी स्थगित, मुख्यमंत्र्यांकडून ब्रेक, वर्षावर महत्वाची बैठक. नववर्षी निवडणुकीचा बिगुल, बारा जिल्हा परिषद व एकशे पंचवीस पंचायत समितींच्या निवडणुका. न्याय प्रक्रियेत बदल, सीजेआय सूर्यकांत यांचा मास्टर प्लॅन. कराड कृषी प्रदर्शन, एआय मुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार. कॅन्सर औषधात मोठी प्रगती, बेटकाच्या आतड्यातून औषध प्रयोग यशस्वी. पुणे सायबर गुन्हा, हडपसरमध्ये सव्वा कोटीची ऑनलाईन फसवणूक. पुणे पोलिसांची मोठी कार्यवाही, हडपसर खून प्रकरणातील आरोपी हरिद्वारहून अटक. सोलापूर शेतकरी आंदोलन मागे दामाजी कारखान्याकडून दिलासा. सध्या इतकंच, बघत रहा लोकतंत्र मिरर.